राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची पाकिटं जप्त. आष्टी पोलिसांची जालन्यातल्या आष्टी पाथरी रोडवरील सातोना टी पॉइंट येथे कारवाई. 20 लाख रुपयाच्या आयशर ट्रकसह 51,30,888 रुपयाचा मुद्देमाल जप्त. कारवाईमुळे गुटखा माफियांचे दाबे दणाणले. राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची पाकिट आष्टी पोलिसांनी जप्त केली आहे. जालन्यातल्या परतूर तालुक्यातील आष्टी पाथरी रोडवरील सातोना टी पॉईंट येथे ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 20 लाख रुपयांच्या आयशर ट्रकसह 51,30,880 रुपयाचा मुद्देमाल आष्टी पोलिसांनी जप्त केला आहे. आयशर ट्रक क्रमांक MH 20 CG 5854चा चालक हा घडसावंगी येथून नांदेडकडे राज्यात प्रतिबंधित गुटखा घेऊन जात असल्याची माहिती आष्टी पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी परतूर तालुक्यातील आष्टी पाथरी रोडवरील सातोना टी पॉईंट येथे सापळा लावला असता संशयित आयशर ट्रक क्रमांक MH 20 CG 5854 हा येताना दिसला. पोलिसांनी आयशर चालकाला आयशर ट्रक थांबवायला लावून वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तर दिली. त्यामुळे पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची पाकिटं आढळून आली आहे. या प्रकरणी आष्टी पोलिसांनी 20 लाख रुपयाच्या आयशर ट्रकसह 51,30,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान आयशर ट्रक चालक कुणाल संतोष सिंग ठाकूर, वय 21 वर्ष, राहणार राहुल नगर, अब्दीमंडी, दौलताबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि क्लीनर कडुबा रघुनाथ आसवार, वय 35 वर्ष, राहणार मालेवाडी, दौलताबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी आष्टी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस स्टाफचे पोलीस अंमलदार भीमराव राठोड, जाधव, कांदे, शेळके, पालवे, घाणे, काकडे, देवळे, पांढरे, पवार यांच्या पथकाने केली आहे.